नमस्कार मित्रांनो, मी Abhishek Giradkar तुम्हा सर्वांच्या mi shipai Maharashtracha ह्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करीत आहे. तर बघा मित्रांनो, आजच्या क्लासमध्ये आपण कमीत कमी वेळात कसं करायचं ते पण तोंडी हे शिकणार आहोत. तरी पण व्हिडिओला अखेरपर्यंत पहा. चला व्हिडिओला सुरुवात. पहा मित्रांनो, आता आपण काय करू, आधी काही उदाहरण घेऊ. ह्या उदाहरणांना आपण काय करू, सध्या बेसिक पद्धतीने सोडवू. सध्या तर 2 बाय 2चे आहेत, त्याच्यानंतर आपण 3 बाय 3चे पण पाहू. पहा बेसिक पद्धतीने काय होणार मित्रांनो, बघा 7 मधून 2 गेले किती येणार, 7 मधून 2 गेले 5, 5तून 3 गेले 2, उत्तर किती आला 25, उत्तर किती आला 25. पण एक फॅक्ट पहा मित्रांनो, याच्यात काय होतो, जर आपण 32 अधिक 25 केलं, काय केलं मी याच्यात 32 अधिक 25 केलं, उत्तर पहा काय येते, 2 अधिक 5 7, 3 अधिक 2 5, 57 उत्तर आला. म्हणजे जर ह्या दोन संख्यांची berij केला तर आपल्याला ही संख्या प्राप्त होते, बरोबर आहे का नाही? पहा ना, 57 मायनस 32 केलं उत्तर किती आलं 25, आणि 32 अधिक 25 केलं उत्तर किती मिळाला 57. बरं, हे एवढीच गोष्ट लक्षात ठेवा. आता पहा, याला पहा काय आहे, 0 मधून तर 8 जात नाही, आपल्याला हातचा 1 घ्यावा लागतो, हातच्याचे berij सर्वांनाच येते. काय होणार मग, 10 मधून 8 गेले किती राहिले 2, हातच्याला 1, 6 मधून 3 गेले किती आले 3, हा 32 होतो. पण याला पहा, याचा उत्तर किती आला 32. आता याला पहा काय होणार, 28 अधिक जर 32 केलो मी तर उत्तर पहा मित्रांनो आपल्याला 60च मिळतो. उत्तर पहा आपल्याला 60च मिळतो. मग मला एक सांगा मित्रांनो, आपल्याला berij करणे सोपी जाते की vajabaki करणे सोपी जाते? तर तुमचं उत्तर राहील की सर आम्हाला berij करणे सोपं जाते, वजाबाकीपेक्षा काही ना काही बेरजेच आपल्याला सोपीच जातो. मग असं नाही होऊ शकत का आपण vajabaki न करता berij करायचं? तुम्ही म्हणाल सर पागल गिगल तर नाही झाले. हो मित्रांनो, आपण तेच पद्धत शिकणार आहोत. vajabaki न करता आपण काय करणार आहोत, berij करणार आहोत. पण तुम्हाला ह्या दोन गोष्टी आधी समजल्या का ते पहा. जर मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा केली तर ही संख्या मिळते, जर तीच संख्या आपण त्या लहान संख्येत जोडला तर काय आपल्याला मोठी संख्या मिळते, मोठीच संख्या मिळते ना, बरोबर आहे का नाही? इथं पण तेच केलं. तर आधी ह्या दोन गोष्टी तुम्ही समजून घ्या चांगल्याने. आता पहा, ह्याच गोष्टीचा वापर करून आपली शॉर्ट ट्रिक म्हणा किंवा पद्धत तयार झालेली आहे मित्रांनो. आता याला शॉर्टमध्ये सोडवायचं कसं ते पहा. याला तोंडी पण सोडवू शकतो, पण मी तुम्हाला आधी लिहून सांगतो, मग त्याच्यानंतर डायरेक्ट तोंडी कसं करायचं ते सांगणार. पहा आधी काय करायचं, लहान संख्या घ्यायची, मोठी संख्या कोणती आहे 57, लहान संख्या कोणती आहे 32.
32 घेतलो मित्रांनो मी, अशी एक रेस देऊन द्या. आता बघा, हा एकक आहे आणि हा दशक आहे, बरोबर आहे. आता मला काय करायचे आहे, आता ह्या 32ला काय करायचे आहे, 57 मधून मायनस करायचे आहे. 32ला काय करायचे आहे, 57 मधून मायनस करायचे आहे. पण मी मायनस न करता काय करतो, ह्या 32ला 57 करण्याचा प्रयत्न करतो. 32ला काय करण्याचा प्रयत्न करतो, 57 करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे मला याला वाढवायचे आहे. 32 लहान संख्या आहे, 57 मोठी संख्या आहे. तर लहान संख्येपासून मला मोठ्या संख्येपर्यंत जाणे आहे, तर मला त्याच्यात काही ना काही जोडावं लागेल ना, त्याच्यात काही ना काही संख्यांची berij करावी लागेल, बरोबर आहे ना. तर मग याच्यात होणार berij, कशी होणार पहा. मला काय करायचे, 2ला 7 बनवणे आहे, तर 2 मध्ये किती जोडणार मी की 7 होणार, 2 मध्ये किती जोडणार की 7 होणार. तर तुम्ही म्हणाल सर 2 मध्ये 5 जोडा ना, 7 होणार. 2 मध्ये 5 जोडलो 7 झाले मित्रांनो. हातच्या काय आला का नाही आला ना, जाऊ द्या. मग मला काय करायचे आहे, दशक स्थानी काय आहे 5 आहे, 3 मध्ये किती जोडावं लागेल की 5 होणार, 3 मध्ये किती जोडावं लागेल की 5 होणार. तर तुम्ही म्हणाल सर 3 मध्ये 2 जोडा ना 5 होणार. आलं उत्तर तेवढाच. ही आहे मित्रांनो ती पद्धत. आपण वजाबाकीला वजाबाकीच न करता बेरजेतून सुद्धा सोडवू शकतो. समजलं नाही समजलं ह्या उदाहरणावरती आहे. आता पहा ना, आपल्याला काय करायचे आहे, आता लहान संख्या कोणती आहे 28, तर मी 28 ला घेतो. लहान संख्या कोणती आहे 28, 28 ला मला 60 बनवायचे आहे. 28 ला काय करायचे आहे, मला 60 बनवायचे आहे. कसं करणार आता बघा, मला 8 ला काय बनवणे आहे, 0 बनवणे आहे. 8 ला काय बनवणे आहे, 0 बनवणे आहे. आणि ही संख्या काय आहे वाढवायची आहे, म्हणजे काही ना काही berij करायला लागेल. बरं 8 मध्ये किती जोडू की एकक स्थानी 0 येणार. तुम्ही म्हणाल की सर 2 जोडा ना 10 होणार. बरं मी 2 जोडतो, याच्यात किती जोडतो, 2 जोडतो, किती झाले 10 झाले. 10चा 0 हातचा आला 1. सॉरी सॉरी सॉरी, एक मिनिट. हा ह्याच्यात किती जोडणी आहे, 0 बनवणी आहे ना आपल्याला. किती जोडायचे आहे आपल्याला, 2 जोडाव्या लागेल. 2 जोडलो मी, किती झाले 8 मध्ये 2 जोडला 10 झाले. 10चा 0 हातचा काय आला 1, तर याला हातचा 1 द्या मित्रांनो. आता बघा हे 1 आणि 2 किती झाले 3, 1 आणि 2 किती झाले 3. मला दशक स्थानी काय बनवायचे आहे 6. 3 मध्ये किती जोडू की 6 होणार, 3 मध्ये 3 जोडावं लागेल मला, तेव्हा 6 बनणार. आलं उत्तर 32, आलं ना उत्तर 32. तुम्हाला थोडं किचकट वाटत असेल मित्रांनो, पण फार सोपी आहे. कारण की vajabaki करण्यापेक्षा berij करणे आपल्याला फार सोपीच जाते, मग ते हातच्याची असो किंवा कशीच असो.
बरोबर आहे का नाही? आता तुम्हाला हे नवीन वाटत आहे, फक्त दोनच उदाहरण घेतलेले आहेत म्हणून तुम्हाला काहीतरी कठीण वाटत असेल, पण विश्वास करा मित्रांनो, व्हिडिओ अखेरपर्यंत पहा, खूप काही नवीन शिकून जाणार. तर चला हे लवकर लिहून घ्या, मग आणखी काही उदाहरण घेऊ. चला मित्रांनो, आता पद्धत समजली तुम्हाला. आता तोंडी कसं करायचे ते पहा. सर्वात आधी हा वाला उदाहरण पाहू मित्रांनो, का ज्याचे एकक स्थानी 0 असेल. आता आपण काही फक्त 2 अंकीचा विचार करत आहोत, पुढे आपल्याला 3 अंकी पण घ्यायचे आहे. आता पहा, आपल्याला काय विचार करायचे आहे, आता सध्या ज्याच्या स्थानी काय आहे, एकक स्थान आहे, म्हणजे एकक स्थानी काय आहे, 0 आहे आणि त्याच्यातून काही वेगळी संख्या वजा करणे आहे. तर बघा, टार्गेट करायचं लहान संख्येला, टार्गेट काय करायचं लहान संख्येला. आता तोंडी कशी होणार बघा. आता मला 29ला डायरेक्ट काय बनवायचे आहे, 80 बनवायचे आहे. तर सर्वात आधी बघा, मी जर 29 मध्ये 1 जोडलो तर किती होणार, 30. 29 मध्ये 1 जोडलो तर काय होणार, 30. आणि 30 मध्ये जर 50 जोडलो मी तर काय होणार, 80. म्हणजेच उत्तर किती येणार मित्रांनो, 51. असंच करायचं आहे. 29 आहे, 29 मध्ये आपण 1 जोडला किती झालं, 30. ठीक आहे. आणि 30 मध्ये किती 50 जोडला तर किती झाले, 80. म्हणजे तो 1 आणि हे 50 किती झाले, 51. आपला हा उत्तर राहील मित्रांनो. बघा आता याला काय करायचं, लहान संख्येला टार्गेट करायचं. एकक स्थानी किती आहे, 5. ठीक आहे. आता आपल्याला 48ला काय बनवायचं आहे, 95 बनवणे आहे. तर काय करणार, 8 मध्ये किती जोडायला लागेल की 5 उत्तर येईल. vajabaki नाही करायची आहे आपल्याला. याच्यातून आपण काही संख्या वजा करून तर ते उलटी लहान होईल. आपल्याला वाढवणे आहे ना, वाढवणे आहे म्हणजे काहीतरी जोडावं लागेल. तर याला मला एकक स्थानी 5 बनवणे आहे, तर किती जोडायला लागेल बघा. 8 आणि 7 किती होणार, 15. 8 आणि 7 किती होणार, 15. हातच्या आला 1, हातच्या आला 1. बरं, आता हे किती झाले, 5. बरं, 5 मध्ये किती जोडीन की मला 9 मिळणार. 5 मध्ये किती जोडावं लागेल की मला 9 मिळणार. 5 मध्ये 4 जोडलं की मला 9 मिळणार. 5 मध्ये 4 जोडलं की मला 9 मिळणार. बरं, आता उत्तर किती आलं याचं, 47. बरं, उत्तर येते किंवा नाही येत, आपण ते बेसिक पद्धतीने एकदा सोडवून बघू. पहा काय होणार, 95 मायनस 48. ठीक आहे. बघा 5 मधून 8 जातात का नाही, हातचा 1 घेतला किती झाले, 15 मधून 8 गेले 7. बरोबर आहे ना, 15 मधून 8 गेले किती, 7. हातचा आला 1. बरं, 9तून 5 गेले 4, आलं उत्तर तेवढंच. पण हिला वेळ लागला ना मित्रांनो, याला वेळ लागला का नाही. तुम्ही पहिल्यांदा शिकत आहात म्हणून तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल, पण नक्कीच तुम्ही याच्यावर 50 ते 100 उदाहरण प्रॅक्टिस करा, तुमचे ते तोंडपाठच होतील. बरं, याच्यावरती आहे, याला सोडून पाहू काय होणार, 80 मायनस 29. बरं, 0तून 9 जातात का नाही, हातचा घ्या. 10तून 9 गेले 1, हातचा आला 1, 8तून 3 गेले 5, आलं 51 उत्तर. उत्तर तेच येणार मित्रांनो. तर आशा करतो 2 बाय 2चे तुम्हाला समजलं असेल. तर चला लवकर लिहून घ्या.
चला 2 बाय 2चं समजलं ना मित्रांनो. आता आपण पाहू 3 बाय 3चं. बघा पद्धत तेच राहणार, पद्धत काही आपली बदलणार नाही. कसं सोडवायचं मग? आता आपण एकदा बेसिक पद्धतीने पाहू, मग त्या शॉर्ट ट्रिकने पाहू. बघा बेसिक पद्धतीने काय होणार, 7 मधून तर 8 जात नाही, हातचा 1, 17 मधून 8 गेले किती 9, 17 मधून 8 गेले किती 9, हातच्याला 1, 3तून 2 गेले 1, 4तून 1 गेला 3, बरोबर आहे. उत्तर किती येणार मित्रांनो? 319. बरं, पण आपण याला सोडवणार का? असं नाही. टार्गेट कोणाला करायचे? लहान संख्येला. लहान संख्या कोणती आहे? 118. पद्धत तेच, 2 अंकी राव, 3 अंकी राव, 4 अंकी राव. बरं, आता पहा मला काय करायचे आहे, 8ला 7 बनवणी आहे. काय करायचे आहे? 8ला 7 बनवणी आहेत. तर किती जोडू मी? 9 जोडावे लागतील. 9 जोडीन तर किती होतील? 17. 9 जोडलो किती झाले? 17. 17 झाले तर हातचा काय येणार? 1 येणार. बरं, 1 आणि 1 किती? 2. मला बनवणी किती आहेत? 3. तर किती जोडावं लागेल? 1 जोडावं लागेल, तेव्हाच काय होणार? 3. ठीक आहे. मग पहा इथं एकच आहे, मला बनवणी किती आहे? 4. 1 मध्ये किती जोडावं लागेल की 4 बनणार? तर 3 जोडावं लागेल. आलं उत्तर किती? 319. आता याची मी तुम्हाला डायरेक्ट पद्धत सांगतो मित्रांनो, की जर एकक स्थानी किंवा दशक स्थानी 0 0 असेल आणि त्याला आपल्याला डायरेक्ट तोंडी, हे पण तोंडीच होते, फक्त तुम्हाला प्रॅक्टिस करावं लागेल. आता तुम्हाला समजावा म्हणून सर्व काही गोष्टी मी लिहून सांगत आहे. आता बघा याला तोंडी कसं करायचं. आता हे 371 आहेत ना मित्रांनो, आधी याला काय करा 400 बनवा. आधी याला काय करा 400 बनवा. बरं 400 बनवा. 400 बनवण्यासाठी काय करावं लागेल पहा. हा 71 मध्ये जर 29 टाकलो मी, 71 मध्ये काही 29 टाकलो तर काही 100 होणार. 100 आणि 300 हे काही 400, म्हणजे मला इथं 400 बनवण्यासाठी आधी किती 29 जोडावं लागेल. 29 जोडलं तर किती झाले मित्रांनो? हे 400 झाले. हे दोघंही मिळून काय बनवतील? 400 झाले ना. आता मला 400ला 900 बनवणे आहे, तर 400ला 900 बनवणे सोपे जाते. 400 मध्ये 500 टाका, किती होणार? 900. म्हणजेच मग आपल्याला ह्या 29 मध्ये किती जोडावं लागेल? 500. म्हणजेच उत्तर किती येणार? 529. उत्तर किती येणार मित्रांनो? 529 हा उत्तर येणार. जर विश्वास नसेल वाटत सोडून पहा काय होणार. 900 मायनस 371. पहा 10 मधून 1 गेला 9, हातच्याला 1, 10 मधून 8 गेले 2 आले, हातच्या आला 1, 9तून 4 गेले 5. आलं उत्तर मित्रांनो 529. डिपेंड करते तुम्हाला मित्रांनो, तुम्ही किती प्रॅक्टिस करता आणि किती यानी करता. तर मला वाटते मित्रांनो 2 बाय 2चे, 3 बाय 3चे, समोर असे 4 बाय 4चे कसे करायचे ह्याच पद्धतीनं करायचे. तर मला वाटते मित्रांनो तुम्हाला सर्व काही गोष्टी समजल्या असतील. तर चला आजच्यासाठी एवढंच राहू द्या. आणि एक गोष्ट बघा, आधीच आपल्या यूट्यूब चॅनलवरती gunakar असो, gunakar, berij, लसावी मसावी आणि इतर बाकी गोष्टी अपलोड केलेल्या आहेत मित्रांनो. जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल, तुम्हाला गोष्टी समजत असतील तर तुम्ही हे बाकीचे पण व्हिडिओ पाहू शकते मित्रांनो. आणि एक विनंती आहे मित्रांनो तुम्हाला, तुम्ही आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला. तर चला मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे लिहून घ्या लवकर.